लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली कॅम्प वडनेर मार्गावर गुरुवारी काल सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास लष्करी हद्दीतून दुचाकीनं प्रवास करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंदन लक्ष्मण सोनवणे यांचा वाहनावरील ताबा सुटला. यावेळी त्यांची दुचाकी थेट लष्कराच्या ट्रकच्या खाली जाऊन शिरली. यामध्ये सोनवणे हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांना लागलीच देवळाली सैन्य दलाच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून मृत घोषित केलेलं होतं. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात मागील तीन महिन्यापासून सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर कुंदन सोनवणे हे कार्यरत होते. दिवसभराचे कर्तव्य बजावून सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान ते आपल्या दुचाकीने घराकडे निघालेले होते. आर्टिलरी सेंटरच्या हद्दीतून ते वडनेर गेटच्या दिशेनं जात असताना या भागातील एका रस्त्यावर अचानकपणे सोनवणे यांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले. यावेळी त्यांची दुचाकी ही रस्त्यावरून येणाऱ्या लष्कराच्या ट्रकच्या क्लीनरच्या दरवाजाजवळून पुढील चाकाच्या पाठीमागून खाली शिरली. अपघात झाल्याचं लक्षात येता ट्रक चालकानं लागलीच ब्रेक लगावला. तात्काळ जखमी सोनवणे यांना ट्रकमधील जवानांनी बाहेर काढून जवळच्या सैन्य रुग्णालयात हलवले. मात्र तोपर्यंत त्यांची प्राणज्योत मालवलेली होती. दरम्यान मध्यवर्ती गुन्हे शाखेतून सोनवणे यांची देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात तीन सप्टेंबर दोन हजार तेवीस साली बदली करण्यात आलेली होती. ते दोन हजार सालच्या बॅचचे अधिकारी होते. तेवीस वर्षापासून पोलीस दलात सोनवणे हे सेवा बजावत होते. त्यांच्या निधनामुळे बोला प्रभू हा आवाज कायमचा हरपला असून चंपाषष्ठीला खंडोबा टेकडीवर यात्रोत्सवाप्रसंगी त्यांनी कडेकोट बंदोबस्त चोखपणे पार पाडलेला होता. त्यांच्या अचानकपणे झालेल्या अपघाती मृत्यूने पोलीस आयुक्तालयावर शोककळा पसरलेली आहे. त्यांच्या निधनाची वार्ता येताच देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यासह आयुक्तालयाच्या पोलीस दलात हळहळ व्यक्त केली जाते. तीन दिवसापूर्वी हृदयविकाराच्या झटक्यानं म्हसरूळ पोलीस ठाण्याचे हवालदार गावी त्यांचा मृत्यू झाला होता. याच दुःखातून शहर पोलीस सावरत नाही तोच सोनवणे यांच्या मृत्यूनं पुन्हा आघात केलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.